तर पाहुणे, काय भाव गेला ट्रॅक्टर? सोळाशे रुपये. बघा तुम्ही कांद्याची क्वालिटी बघू शकता.
तुम्ही चौदाशे म्हणा घ्या.
कुठला आहे? मरळ.
अरे मला माल घ्यायचा.
चांगली गेली कांदे.
ए अरे मला घ्यायचा ना रे बाबा. पंचवीस कर. ए पॉवर पाय पन्नास कर.
दहा दिवसापासून वाळे. काय जायला पाहिजे होते आज?
चौदाशे घ्यायचं आहे.
दोनच्या पुढे जायला पाहिजे होते, तरच थोडंफार राहिलं असतं आपल्याला शिल्लक. आता पुढं बघू आता यांचा वाला काय आहे. पाहुणे, काय भाव गेले? कोणाचा आहे ट्रॅक्टर?
पन्नास झाले तुमचे मामा. हा, द्या, यांना द्या.
दोन हजार तेवीस गेलाय हा कांदा, बघू शकता तुम्ही. कुठला आहे ट्रॅक्टर? वावी पांगरीचा आहे का? चांगले गेले का? हा, काल परवाच्या पेक्षा बरं आहे का मार्केट आज? चांगलं आहे. हो, आता इकडं इकडं काय गेले हो पाहुणे? काय भाव गेले हो? बाजार सांगा ना.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये कांदे लय कमी गेले हो.
हो हो हो.
कांदे चांगले आहे ना मग. कुठले?
घरी घरी चालवले आम्ही आता.
घरी चालवले का? कुठली गाडी कुठली?
गाडी पांगरीची.
आता दोनशेत काय राहणार तसं?
काय गाडी वाढ म्हणजे शेतकऱ्याला वाढच फिटणार नाही.
हा, भाडंच फिटणार, बरोबर आहे ना. खर्च किती आहे आपला?
वाढ खर्च आता याचं काय करतोय जर बायांचे पैसे फिटाना आणि काहीच होईना.
घरातूनच द्यावा लागतील बुवा.
बायांचे पैसे घरातून, गाडीवाल्याचे पैसे घरातून, सगळं घरातूनच. हे सरकार फक्त बीजेपी सरकार आहे, झाटोपट सरकार आहे. हे फक्त यांनी येऊच नाही, बीजेपी सरकारनी येऊच नाही.
यांनी यावा का नाही यावा परत? येऊ येऊच नाही आणि यांनी.
यांनी फक्त ना शेतकरी मारायला ठरवला आणि जे रोजगार आहे, कामगार आहे, यांना आश्वासन टाकून यांचा पगार वाढून शेतकरी मेला तरी चालेल, पण हे मोठे झाले पाहिजे बाकी.
बरोबर आहे. हा, कारण की आपलं दुःख समजू शकत नाही.
हे दुःख आपलं शेतकऱ्याला माहिती.
शेतकरी शेतकऱ्याला माहिती काय राहते. बरोबर आहे ना.
आता हे खायची भाकर, आता वडा सुद्धा खायला मागे, चहा प्यायला मागे. आता
आता दोनशे गेले हो, काय होणार याच्यामध्ये?
काय होणार, काय वडे खाणार आहे?
काय वडे खाणार? घरी जावं लागणार आहे ना. बरोबर आहे ना.
हा?
अवघड परिस्थिती.